नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला मी दाखवत आहे काहीतरी, हे बघू शकता. महाराणी बसलेल्या आहेत खिडकीमध्ये, कसं दिसत आहे? काय तोंड इकडे दाखव, इकडे. चल माय, चल ग माय, चल चल.
हे बघा, काही इतका राडा करून ठेवायची ना घरामध्ये. हे बघा, कधी काढायचा राडा ते?
तू काढ.
मी का काढू?
मला दुखायलं म्हणून.
चल, आपल्याला काहीतरी बनवायचं. चल माझं किती अवतार कसा झाला बघा हिचा आज, भूतासारखा दुखा लागले म्हणून तिथं.
काहीच तिला खूप दुखायला लागलेलं आहे. काय दुखायला लागलेलं ते मला माहित नाही. आज आपल्याला बनवायचं आहे.
तुला माहित नाही का काय दुखायला ती?
काय दुखायला लागले?
तुला माहित
अंग सोडून ताप आली, अंग सोडून ताप आली तिला, अंग सोडून ताप आली आहे ना? नाही नाही, बिचारी बिचारी नाही, ताप आली बिचारीला.
तुला दुखायला असलं ना तुला कळायला असतं.
नाही बिचारी ग बिचारी.
हा.
तर काहीच ना, आज नाश्त्यामध्ये काहीच नव्हतं आणि तिला चिडायला लागली, नाश्त्यामध्ये काहीच नाही, जेवायला काहीच नाही, काहीच नाही. मग तिला ना आम्ही काहीतरी बनवत आहे, म्हणजे मी बनवत आहे, ठीक आहे. कसले दिसत आहे, छी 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 छी. तिला म्हटलं मी गरम पाण्याने आंघोळ करते, आंघोळ करत नाही. गरम पाण्याने आंघोळ कर म्हणजे छान वाटतं, छान कडक कडक. आणि 2-3 दिवस झाला माझे एक्सरसाइज पण नाहीत करत, तिथं दुखतंय कुठं, काय होतंय काय होतंय काय होतंय, त्याच्यामुळं हे कसं दिसतंय ती दुखतंय, ठीक आहे, पण ती चांगलं दिसलं पाहिजे, ब्लॉग मध्ये चांगलं दिसलं पाहिजे, है ना. ते दुखणं गेलं बाहेरमध्ये.
हे बघा, ह्यानं चालू केलंय काहीतरी बनवायला.
गाईस मी म्हणजे आमच्यामध्ये त्याला मलिदा बोलतात, तिथं मला हा
फ्रीज मध्ये चपात्या आहेत का बघ ना.
काढलं की फ्रीजमधून थंड आहे. सो गाईज आम्ही ना बनवत आहोत नाश्त्यासाठी, हिला मलिदा बोलतात त्याला, म्हणजे काला पण बोलतात काय काय लोक. अगं थोडं मला दिसू दे ना.
दिसतो ना अरे, माझा हात दुखायलाय.
तर काय त्याला मलिदा बोलतात किंवा काला पण बोलतात. ह्याला ना चपातीचं हे करून छोटे छोटे तुकडे मिक्सर मध्ये टाकायचं आणि मिक्सर मध्ये हे करून त्याच्यामध्ये
कुठं बी याची रेसिपी माहित का, राग येतो ना, रेसिपीज सांगतो, रेसिपी सांगतो.
गाईज सांगितली पाहिजे, म्हणजे तुम्हाला पण कळाल की काय कसं बनवता येते.
सगळ्या लोकांना माहित असतं, कळालं का?
माहित असते, काय माहित असते?
हा, सगळे खात असतात बनवून छान छान.
माहिती का हो तुम्हाला? सांगा हो तुम्ही, माहिती का तुम्हाला कसं बनवायचं ते?
गप बस बाब्या, तुला वाटतं मी ह्या जगातले हुशार आहे.
काय का बसवाय मी आणि हे जो व्हिडिओ बघतोय तो एक हुशार आहे, तू नाही हुशार.
गप बस झाप्या, त्याला काय वाटतं माझ्यासारखं हुशारच कोण नाही.
गाई शिव्या गाळी करते बघा, शिव्या गाळी देते, शिया देते शिया.
माझं बघा सगळा लुक चेंज झाला. कशामुळे लुक चेंज झाला असेल सांगा बरं.
तिनं माहिती काहीतरी वेगळं खाल्लंय, घाण खाल्ली काहीतरी.
गप्प आहे.
हे बघा, मी नाकातलं घातलंय, माझ्या आईने घालायला लावलंय मला जबरदस्ती. घाल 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 घाल, तसं नसतं करायचं, चांगलं दिसत असतंय, असं असतंय तसं असतंय, म्हणून मला हे घालायला लावलंय.
गाईज, मी तर 3 चपात्याचं करतो, ठीक आहे.
आणि इतकं नको करू, माझी इच्छा नाही बघ खायची.
माझी आहे ना.
आणि चपाती दोनच राहतात मग.
मग मी काय करू?
इतकी चपाती.
केलंस तू?
दोन चपाती घेतल्या मग कालची एक होती फ्रीज मध्ये.
आणि मी दुपारी काय खाऊ?
भात खा, खिचडी. ह्याचं ढक्कन कुठे आहे सांग मला.
आणि मला नाही माहिती, छोट्या भांड्यामध्ये करायचंच ना.
मग.
तो खाली पडलं, दिसत नाही का रे तुला?
तिथं वास येतो.
डोळे आहेत का नाहीत मला तीच कळत नाही बघ.
हाय पण पाटील व्हायचं, सॉरी.
मग पार्टीला पाठीमागच होतं, तुला दिसत नाही तुला.
खाली होतं ना मिक्सर कुठे आता? चार्जर बंद ठेवतो ना मिक्सर मिक्सर
तिथं ठेव ना, इथं ठेव ना, इथं स्विच आहे. हे बघा, इथं स्विच आहे मिक्सरचं, ठीक आहे.
तिथं पण
आणि ह्याचे बघा हे कारनामे कुठं लावतोय, खिडकीमध्ये ठेवलंय, दिसतंय तुम्हाला? आणि इथं लावलंय.
थांब, लांबून दाखवतो ना किती छान व्ह्यू दिसतो बघा खिडकीतून. थांब, चॅट दिसत का बघा ते.
हे बघा,
बॅक कॅमेरा दाखव ना,
ऍक्च्युली आम्ही कपडे वाळू घालतात तिथे, त्याच्यामुळे ते तसं बोलतोय.
बॅक कॅमेरा दाखव, बॅक कॅमेरा बघा काय किती छान व्ह्यू दिसतो इथल्या खिडकीतनं सगळ्या बाहेर.
कपडे दिसत नको, दिसतोस तू, मग सुंदर दिसतोय. पण मी काय म्हणते, मिक्सर ठेवायची जागा इथं आहे, स्विच तिथं आहे.
हे बघ असं इकडे बघ असं थांब थांब.
फोटो काढ, फोटो.
असं कसं?
मिक्सरच्या ह्याच्यामध्येच टाकायचं असते, म्हणजे सगळं असं नाही का ठेवत असते, असं काय म्हणतात त्याला, असं.
हो मॅडम, हो हो. ती बघा ब्लॉगचा कॅमेरा कुठं चाललाय, ती मला शिकवायला लागला हो.
कुणा कुणाच्याच गुळ फ्रीज मध्ये ठेवतात मला सांगा कमेंट करून.
गायला आमचा गुळ पण हे लोक फ्रीज मध्ये दिसतंय का? हसतंय का?
हे लोक नाही, तू लोक ठेवतो, तू लोक तोच आहे.
हसतंय का बघ, हसतंय का? ते पण कॅरी बॅग मध्ये. आणि भरणी वगैरे कुठं काय दिला का कोणाला?
इकून टाकल्या फ्रीज मध्ये गूळ ठेवला का नाही?
गाईज आम्ही लहानपणी ना आम्ही गावाकडे होतो ना, तेव्हा भंगारवर काय पण घालायचो आईच्या गपचूप ना, गॅरे गॅर वगैरे खायला ना, मतलब कुल्फी वगैरे आहे पत्र्यावर आमचं हे असायचं, काय म्हणतात ग, भरण्या काय पण असायचं, भंगार काय पण कुठून पण आम्ही उचलून आणायचो, काचाच्या बाटल्या वगैरे.
होय, आ काय जा, काय बी नको सांगू पण
आई वडिलांचे थांब की, आई बाबांचे जुने पुराणे जुते चपला घालायचं आईच्या गपचूप. पुन्हा आई म्हणली की ना हे कुठे गेले रे, बरं माहित नाही आम्हाला. तुम्ही गेला का असं कधी?
गप्प आहे.
ये पण मी काय म्हणते, फ्रीजमध्ये गोळ ठेवला ना त्याला असं पाणी वगैरे लागत नाही, म्हणजे चांगला राहतंय.
होय होय माय होय.
कर फटाफट, बळतच उठले काय.
मला इतकं इतकं अरे मला नाही माहिती, ते घासत नाही तुम्ही नीट.
हे का ऑप्शन झालं तिथे एवढं चॉपिंग बोर्ड, चॉपिंग बोर्ड तुटला बघ,
ओ my God,
इथपर्यंत तुटला.
मी तुला म्हणत होते तसला फायबरचा घेऊया, तुला लाकडाचा नाही.
फायबर चांगलंच होते, घाल जेवणामध्ये जाते आपलं.
ह्याला काय अस्थेटिक अस्थेटिक अस्थेटिक. खरंच अरे तुझ्यासारखं नालायक पोरगा मी बघितलं नव्हतं बरं का आजपर्यंत.
गाईस तुटला चॉपिंग बोर्ड, तुम्हाला दाखवतोय बघा.
मी एवढे दिवस वापरत तेव्हा कसं तुटलं नाही बरं माझ्याकडून.
मग तूच वापरायला नाही बघा. डा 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 डा.
बाब्या लय मार खाशील बरं का, तू एवढं खुश होऊ नको. तू इथं अर्धा ठेवला होता आणि इथं अर्धा ठेवला होता, मग ह्यांना असं भार दिला आणि हे हे झालं माहिती का?
हे बघ, हे बघ किती घाण झालं बघ, किती घाण झालं. काय झालं माहिती का, मी असं ठेवलं होतं ऍक्च्युली, असं ठेवलं होतं वर आणि असं झालं.
मग तुला कळत नव्हतं का तिथं तुटायला लागलाय?
तू कॅमेरा बघ कसा पकडते.
गाईज, मला शिकवती चॉपिंग बोर्ड आणि कॅमेरा कसं किती छान आहे उलट अशी अशी.
मला काय करायचं, तुलाच विकत आणायचं, मला नाही विकत आणायचं. तुझेच पैसे जाणार आहेत.
किती रुपया? 300चा होता ना?
हो.
300चा होता गाईज, 300चा.
आता बस बोंबलत. आता तसला तुटका चॉपिंग बोर्ड वापरायचा, संपला विषय हो का. दोन दोन चॉपिंग बोर्ड, एक वैभवला एक मला, संपला विषय.
ही मोठा मला, हा छोटा तिला. गाईज, तर आता आपण तुपाला जास्त टाकलं का?
अबे इतका तूप असतंय का? मग काय
ते कमी ओरडले मग
2 महिने तूप उडवून टाकतील उगाच.
काय होतं खायचं?
कमी कर अजून.
बस झालं.
अबे इतकं तूप नसतं पण टाका, तुला सांगते मी. एका दिवसात तूप संपून टाकतो सगळं.
बस का?
टक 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 चमच्याला बघ
<laughs> चमचा नाही ते.
किती मोठं काय अकलीचा भाग आहे का नाही काय माहित तुला, संपत पण आलं.
जरा कमी ओरड.
600 रुपयाचा हा येऊ दे दुसरं.
तू आणलंस का? होय.
मग का तुझ्या बापाने आणलंय का?
मग माझ्या बापाने दिलं घेऊन. इसरू नको, इसरू इसरू नको रे आई बापाला जिजवली जाने काया काया जिजून. पुढं काय?
तुझं तोंड
काया जिजून, काया जिजून दिली त्याने माया. पुढे येत नाही आम्हाला. मी गॅस बंद ठेवलाय. ओय.
काय होतं सांग बरं.
गार पाणी होते.
बर्फ होता येड्या.
बरं बरं फरक
अगं उरक ना लवकर, मला भूक लागली.
झालंय ना, थांब ना, टाइमपास कशाला करते तू?
आई मला जेवायचंय.
थांब ग पुरी, देते की. तुझा बाबा बी तसला आणि तू बी तसली. त्याला दिलाय आता भाकरी बांधून, आता तू माझ्या मड्यावर.
दे की लवकर, माझा टाइम झालाय शाळेचा.
होय पुढं, मी आले डबा घेऊन माग.
अगं शाळेत जायचंय मला डबा घेऊन.
अगं मी आले मागून डबा घेऊन.
माझे ना कांटाळी बसलेत, कांटाळी.
येते तुझ्या शाळात.
मी काय बोलते माझा मला पण आवाज समजत नाही, म्हणजे कसं बोलते. आणि इथं जाम झालंय, इथं जाम झालंय, इथं जाम झालंय.
तू जाम आहे माहिती का? मंद आहे, मंद बुद्धीची.
ऐ, बस तू डम आहेस.
डम डम नाही, डंब डंब डम.
डंपर आहे डंपर.
मंद बुद्धीचे.
आणि मग मला काय समजत नाही, मी कशी कशी बोलते मलाच माहिती. पण मी आज छान दिसायले याच्यामुळं.
माझ्यामुळे ना यातलं धूर का निघत आहे?
मला एक आठवलंय.
काय काय?
या कुठं का माझ्या कानाची.
नको ना दिदे, काय बी कशाला फालतूगिरी करते. आमचा मलिदा तयार झालेला आहे, तुम्ही या जेवायला.
चला चल चल.
तू कसा कॅमेरा फिट करते राव, असा असं वरी द्यायचा.
ते चांगलं चांगलं असं म्हणतात. बाय. लय बरे गेलो खाली खाली खाली. ओ my God, कसं ग?
बाबा जरा तू पागल आहे का रे?
हे बघा म्हणतोय काय करतोय दाखव, काय करतोय दाखव. म्हणजे त्याचं कामच दाखवायचं त्याला, एवढंच माहिती ना. माझा अवतार पारदेशीसारखा झालाय, तुम्हाला का असं करायला काय माहिती.
हे बघा मी काय करतोय.
ये इकडं. मी करतो वरण गरम, ते पण वाटीमध्ये, भगुण्यामध्ये नाही, कारण आम्हाला भगुणच नाही, भगुण आहे आमचं. मी तुम्हाला दाखवतो आज काय काय खायला घेतलं आम्ही नाश्त्यामध्ये.
तू तोंड काय काय
नाश्ता नाही, ब्रंच, ब्रंच म्हणतात त्याला, ब्रंच, नाश्ता नाही.
आणि त्याला ब्रंच म्हणतात का? असलं निबडक जेवण आहे.
अरे जेव्हा नाश्ता आणि लंच एकत्र करतो.
हलकं फुलकं जेवण असतं त्याला ब्रंच म्हणतात, निबडक जेवण.
काही पण, काही पण. कुठून शिकलीस तू इंग्लिश? मला सांग, तू कुठून शिकलीस इंग्लिश? हा ओय, ते नीट पकडा कॅमेरा.
माझ्या हाताला लय वजन व्हायलंय.
ठेवते ते खाली. मग ते बाउल कुठे छोटासा आपल्याकडे?
छोटासा ब्लाउल.
ब्लाऊज नाही, बाऊल. बरे ब्लाऊज म्हणली नाही.
हे काय ते?
बाऊल माय बाऊल छोटासा डोब काय?
ते नाही करावं तसलं माहिती तुला? तसलं एक माणूस येत असते बघ, काहीतरी मागायला त्याच्याकडे तसलं काळ्या कलरचं असतं ते, सेम असंच आहे ना?
हा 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 हा, बरोबर आहे. लय हुशार आहे मटक मडक.
काय म्हणते तर त्याला? त्याच्याकडे काळ्या कलरचं ते गुलाबजामुन नाही, जांभूळ कसं असतं, जांभूळच्या कलरचं तसं असतं ते, असं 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 ते हिरवे कपडे घालून येत असते, त्याच्या हातात एक काठी असते आणि एक झोला असतंय.
तू पण जा हे घेऊन, तू पण जा. असते असते. ठेव, त्यांना माहित नाही का?
सो गाईज, तो बघा, तो तिकडे बसलेला आहे आणि मी तर जेवायला घेतलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो काय काय घेतलेलं आहे, ठीक आहे. इकडं वरलं वरण, इकडं भात, इकडं घेतली कशाची भाजी, कोबीची भाजी, इकडं मलिदा, इकडं चपाती. तुम्ही पण या जेवायला, आम्ही पण येतो जेवायला.
अय, मला पण देतो एक ताट भरून.
हट.
का ग आई?
आई, तुला डबा भरला मी होय तिकडं. गाईज, मी एक ते जेवायला बनवलं, ठीक आहे. म्हणजे तो सगळं गरम वगैरे केलंय. आईनं चपात्या वगैरे बनवल्या होत्या आणि हिला बी जेवायला बनवलंय आणि ही बोलती ताट पण बनवून दे.
अरे दुखायला मग काय होतंय? दुखायला लागलं तर केलं तर.
मोबाईल बघत बसली, दुकान मग मोबाईल का बघत बसलीस तू?
कधी बघितलंय मोबाईल?
आतापर्यंत मोबाईल बघत बसली होती काय? म्हणजे आतापर्यंत मोबाईल बघ.
काय प्रूफ आहे का तुझ्याकडे?
प्रूफ जा, मी नसते देत, मला नाही आवडत प्रूफ. म्हणजे जा पाणी आण जा पहिला.
अरे गप्प बरं, तू मला काम सांगतच बघ.
गप्प.
आणि दुखायला तुला खरंच वाटत नाही माहिती का?
मला वाटून पण काय करायचं तुला म्हणलं मी, उठ, गरम पाणी आंघोळ कर, गोळ्या खाते, नाही करायचं तुला, मोबाईल बघत बसायचं.
आमचं लोकांचं जेवण झालेलं आहे मंडळी, तुम्ही पण जेवून घ्या. आणि हे बघू शकता, गोळ्यावर गोळ्या, गोळ्यावर गोळ्या चालू आहे हिचं खाणं. किती गोळी ही?
दुसरी,
दुसरी, ठीक आहे, मग जास्त नाही घे.
तिसरी.
तिसरी.
आम्हाला माग अशीच बघ.
आपण भेटत उद्याच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. कारण आज तिथं खूप दुखायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे ती बोलू शकत नाही आणि काही करू शकत नाही, चालू शकत नाही. ती मी किती वेळ झालं म्हणतो तिला ब्लॉग बनव, ब्लॉग चालू कर वगैरे वगैरे वगैरे. ती एका जागेवर बसूनच आहे आणि मला पण आंघोळ करायची, आणखी मी आंघोळ पण नाही केलेली. मला जायचं, त्याच्यामुळे चेहरा पण खूप, मला पण इकडे पिंपल आलाय, दुखायला लागले खूप माझं पण.
अरे राहू दे, राहू दे.
काय राहू दे, राहू दे. हम्म?
पिंपल पोराला येत नसतंय,
मग कोणाला असतं?
बापाला.
बाप पण पोरगच असतो की. आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.